नमस्कार मित्रांनो, तुमचं बोलकी पुस्तके चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत शेअर मार्केट म्हणजे काय या विषयावर सविस्तर चर्चा करूया, ज्यामुळे तुम्ही शेअर मार्केटची मूलभूत संकल्पना समजू शकता. शेअर मार्केट म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी आधी शेअर म्हणजे काय हे जाणून घेऊया. शेअर म्हणजे कंपनीच्या मालकीचा एक छोटा हिस्सा. जेव्हा तुम्ही कंपनीचे शेअर्स खरेदी करता तेव्हा तुम्ही त्या कंपनीचा मालक म्हणून मानले जाता, अगदी थोड्या प्रमाणात का होईना. शेअर मार्केट हे ठिकाण आहे जिथे कंपन्याचे शेअर्स खरेदी आणि विक्री केली जाते. तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकता आणि शेअर्स खरेदी करू शकता, ज्यामुळे तुम्हाला त्या कंपनीच्या यशाचा एक हिस्सा मिळतो. गुंतवणूक का करावी? शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे अनेक फायदे आहेत. हे तुमच्या पैशांना वाढवण्याची एक चांगली संधी आहे. जेव्हा कंपनीचे शेअर्स चांगले प्रदर्शन करतात तेव्हा त्यांच्या किमती वाढतात, ज्यामुळे तुम्हाला नफा होतो. मात्र शेअर मार्केटमध्ये जोखीम देखील आहे, त्यामुळे योग्य संशोधन आणि समजूतदारपणे गुंतवणूक करणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, ही होती शेअर मार्केटची मूलभूत माहिती. जर तुम्हाला या विषयावर आणखी माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या पुढील व्हिडिओंची.